मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांचं मुंबईमध्ये आंदोलन होणार आहे. 29 ऑगस्टला होणाऱ्या आंदोलनात कोणतीही चूक झाल्यास त्याची किंमत सरकारला मोजावी लागणार, असा गंभीर इशारा मनोज जरांगेंनी दिला. 29 ऑगस्टच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांनी धाराशिवमध्ये मराठा समाज बांधवांची बैठक घेतली.
आमच्या ताईचं नाक तुटून गेलं होतं. इतके क्रूरपणे प्राणघातक हल्ला केला होता. फडणवीस साहेब, तुम्हाला सांगतो, पुन्हा ती चूक नाही करायची आणि त्या भानगडीत पडायचं नाही. मी अडविलं नामकं करीन तमकं करीन, राज्यातला पांदन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही. पांदन रस्ता सुद्धा, एवढं लक्षात ठेवा. मराठ्यांच्या नादी लागत नाही. गोडी गुलाबीनं तुम्हाला जे करायचं ते करायचं. त्यावेळेस घडलं घडलं, आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाहीये, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जर ते भानगड करायला जाता, पोलीस येईन, आमकं करीन आणि तमकं करीन, त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्यासह देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार आहे.
Zee 24 Taas.